नमस्कार, मी डॉक्टर बद्रीप्रसाद घुगे, MD medicine, मधुमेह तज्ज्ञ, इंटेन्सिव्हिस्ट आणि जनरल फिजिशियन म्हणून भगवान महावीर हॉस्पिटल येथे फुल टाईम कार्यरत आहे. माझे विशेष प्रावीण्य म्हणजे डायबिटीज म्हणजे मधुमेह, ICUचे सर्व आजार, तसेच किडनी, फुफ्फुस आणि हृदयाचे आजार यामध्ये विशेष प्रभुत्व आहे. माझा OPDची वेळ ही सकाळी 8 ते दुपारी 2 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 6 ते 9, तसेच इमर्जन्सीमध्ये मी 24/7 इथे अवेलेबल आहे. भगवान महावीर हॉस्पिटल हे इझिली ॲसेसिबल आणि अत्यंत मोक्याच्या ठिकाणी असे हॉस्पिटल आहे. आपल्याकडे टोटल 125 बेडची सुविधा असून रिसेंटलीच आम्हाला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. आपल्याकडे full time cath lab, CT scan आणि वेल इक्विप ICU सुविधा आपल्याकडे आहे. तसेच माझ्यासोबत माझे सिनियर आणि माझे कलिग सर्व तज्ज्ञ डॉक्टर 24/7 आपल्या इथे अवेलेबल आहेत. आपल्या आरोग्याच्या समस्येसाठी भगवान महावीर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कॅनॉट प्लेस येथे एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद.